धरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. जन्मोनिया कुळी वाचे स्मरे राम, धरी आची नेम अहर्निशी. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. तुका म्हणे कोटी कुळे ते पुनीत, भावे गाता गीत विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. विठ्ठल विठ्ठल. योग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. कलावज्ञजीवोदरार्थावतारं कलाकङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशबाधापनुदाय दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकर दयाळा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटे जळाळी. कारुण्य सिंधू भव दुःख हारी, तुझ बिन शंभू मज कोण तारी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरी सागरी तारियेली. तुकया स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जरी रक्षिले निर्जीवा कागदासी. जेणे धर्म चितविलाची बळी, तो संभाजी जाण नवाळी. का अवतरला जयाची कुळी, तया छत्रपतीचिया चरण कमळी साष्टांग नमन करीतसो. श्री माऊली मेरी माता है, पिता मेरो तुकाराम, इन दोनों के चरणों में प्रभु मेरा कोटि कोटि प्रणाम.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्री संत जगद्गुरु जगत वंदनीय देहूचे सुप्रसिद्ध साधू वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी असणारे वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा असणारा चार चरणाचा अभंग आहे. आणि या अभंगामध्ये श्री संत जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला असणाऱ्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नामाची ताकद सांगतात व ते नामस्मरण केल्याच्या नंतर आमच्या जीवनामध्ये काय फायदा होतो त्याचं सुद्धा सुंदरसं चिंतन जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये करतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सरळ सरळ आजचा असणारा अतिशय सोपा अभंग आहे. सहज असणारा अभंग आपण जरी म्हटला ना तरी आपल्याला सरळ रीतीने या अभंगाचं चिंतन समजेल, रुचेल, पचेल, अनुभवाला येईल. याच्याकरता हा असणारा सुंदर अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आजच्या असणाऱ्या सेवेकरता निवडलेला. महाराज म्हटले सार काय आसार काय याचा विचार करा. सार असणारं ते परमात्म्याचं नामस्मरण आहे आणि ते असणारं तुम्ही भगवान पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण तुमच्या कंठामध्ये धारण करा. महाराज ठीक आहे, ते जर परमात्म्याचं नामस्मरण आम्ही केलं, आमच्या कंठामध्ये धारण केलं तर आमच्या असणाऱ्या जीवनामध्ये फलश्रुती काय? महाराज म्हटले त्याचं एकदा नामस्मरण करून तर बघा. त्या असणाऱ्या परमात्म्याचं एकदा की नामस्मरण करून बघितलं की तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भवसिंधू. निश्चित असणारं तुमच्या जीवनातील संकट त्या परमात्म्याच्या नामस्मरणानं निघून गेल्याशिवाय राहणार नाही. एवढंच नाही, या असणाऱ्या भवनदीतून आपण निश्चित तरून गेल्याशिवाय राहणार नाही. मग याच्याकरता काय करावं लागेल? महाराज म्हटले सुंदर असणारं परमात्म्याचं नामचिंतन करण्याचा सुंदरसा नियम धारण करावा लागेल. मग महाराज आतापर्यंत ज्या ज्या मंडळींनी हा असणारा नियम केला, परमात्म्याचं नामस्मरण कंठामध्ये धारण केलं, तर त्यांचं असणारं त्यांच्या जीवनामध्ये काय फलश्रुती प्राप्त झाली? महाराज म्हटले असं आहे, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी त्या परमात्म्याचं नामस्मरण केलंय, कंठामध्ये नामस्मरण धारण धरलंय, अशा असणाऱ्या लोकांची आजपर्यंत त्या ठिकाणी कोटी असणारे लोक, तुका म्हणे कोटी कुळे ते पुनीत बाबे गाता गीत विठोबाचे. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी नामस्मरण कंठामध्ये धारण केलं त्यांच्या असणाऱ्या कोटी कुळाचा उद्धार झाला. आपल्याला सुद्धा आपल्या कोटी कुळांचा उद्धार जर करायचा असेल तर बस त्या असणाऱ्या परमात्म्याचं नामचिंतन करावं लागेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
ही आजची असणारी सेवा किम निमित्ताने आहेत आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण वक्ता या नात्यानं सांगण्याचं कर्तव्य म्हणजे गेल्या 21 वर्षापासनं श्री संत बहिणाबाई संगीत विद्यालय शिवूर आणि या असणाऱ्या संगीत विद्यालयाच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्तानं सुंदर प्रकारचा ज्ञानयज्ञ वाघयज्ञ सोहळा, गुरुपूजन सोहळा गेल्या 21 वर्षापासून या ठिकाणी चालू आहे आणि या असणाऱ्या 22व्या वर्षाचा आजचा असणारा सुंदरसा असणारा हा पहिला दिवस आणि या असणाऱ्या पहिल्या दिवसाची हरिचिंतनाची सेवा, सकाळची असणारी सेवा सर्व असणाऱ्या गुरुबंधूंच्या वतीने, गुरुवर्य महाराजांच्या वतीने ही आजची असणारी सेवा माझ्याकडे आली. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ही असणारी सेवा करण्याची असणारी पात्रता माझ्यामध्ये नाही, परंतु या असणाऱ्या संपूर्ण गुरुबंधूंच्या वतीने, आदरणीय महाराजांच्या वतीने या ठिकाणी हा असणारा आशीर्वाद माझ्यावरती, आशीर्वचन आणि त्या निमित्ताने ही असणारी सेवा आहे. सेवेकरता श्री संत जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग निवडला. सेवेकरता उपस्थित संपूर्ण संस्थेचे असणारे विद्यार्थी, आदरणीय महाराज मंडळी, आदरणीय गुरुवर्य प्रभाकरजी महाराज, चेन्नई बाबा यांच्या असणाऱ्या आशीर्वचनाने ही आजची असणारी सेवा माझ्याकडे आली. तसं मी काहीतरी भाग्य समजतो की इथपर्यंत मी असणारा पोचलो. हा असणारा प्रवास ज्यांच्यामुळे इथपर्यंत आला, ज्यांच्यामुळे इथपर्यंत येण्याचं या ठिकाणी धाडस झालं, ते असणारे गुरुवर्य बाबा आहे. खरं तर आमच्या असणाऱ्या जीवनामध्ये बाबांचं जर कधी संगतीमध्ये आम्ही जर गेलो नसतो, आम्ही जर कधी या ठिकाणी जर आलो नसतो, तर मला वाटतंय आज या ठिकाणी उभं न राहता आज कुठंतरी एखाद्या हॉटेलला, एखाद्या बिअर बारला असं असणारं जीवन आमचं व्यतीत झालं असतं. पण कुठेतरी बाबांच्या असणाऱ्या रूपानं आमच्यासारख्या लोखंडाला परीस मिळाला आणि परीस मिळाल्याच्या नंतर कुठंतरी थोडीशी संगतीमुळे इथपर्यंत या ठिकाणी येण्याचं धाडस झालं. नाही तर मला विद्यार्थी बाकीचे भेटले की ते म्हणत राहतात, गणेश महाराज तुमच्याकडे बघितल्याच्या नंतर वाटत नव्हतं की तुम्ही कीर्तन करशाल, नाही का? <laughs> कारण मी तसंच होतो. एक काळचा प्रसंग होता, मी आपल्या राम मंदिरामध्ये झोपलो होतो <laughs> नाही का? असे काही काही प्रसंग आहे. पण महाराजांनी या ठिकाणी लेकरासारखं आमच्यावरती त्या ठिकाणी प्रेम केलं, लेकरासारखं जीव लावून आमचा असणारा प्रवास इथपर्यंत झाला. म्हणून म्हटलं जातं ना, गुरु ते ते ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आती जैसे. म्हणून आजची असणारी सेवा आहे. माझी पात्रता नाही, पण थोडा वेळ या ठिकाणी मला या अभंगावरती जसं बोलता येईल त्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल तुकोबारायांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगामध्ये श्री संत जगद्गुरु तुकोबाराय भगवान पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याची नामस्मरणाची ताकद सांगतात. खरं तर ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी आपल्या अभंगामध्ये वर्णन केलं आहे. सकळ.